नमस्कार सर्व ताईदादांना, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलचं नाव आहे गावाकडचे नेचर. तर गावाकडचे नेचरमध्ये ना वेगवेगळ्या प्रकारची माहिती सांगितली जाते गावाकडची. तर गावाकडचं राहणीमान, पद्धती, तसंच जुन्या रेसिपी आणि गावाकडचं नवीन नवीन काही घडामोडी असतील किंवा मग वेगळं काही नेचर असेल किंवा काही वेगवेगळे पदार्थाची रेसिपी बनवलेली असेल तर त्या व्हिडिओ मी गावाकडचे नेचरमध्ये टाकल्या जातात. तर माझ्या चॅनलवरती नवीन नवीन तुम्हाला आयुर्वेदिक पद्धतीने बनवलेल्या सर्व आजारांवरती उपयोग होईल अशा रेसिपी मी बनवलेल्या आहेत. रेसिपी म्हणजे शेवग्याच्या फुलांचं, शेवग्याच्या पालाचं किंवा मग अजून असे भरपूर प्रकारचे मी बनवलेले आहे आणि काही बनवणार पण आहे, ज्या की तुम्हाला कुठं यूट्यूबवरती किंवा मग कुठं सापडणार नाही. तर त्या माझ्या स्वतःच्याच रेसिपी आहेत, मी स्वतःनेच तयार केलेल्या आहे. तर माझ्या व्हिडिओ तुम्ही बघत जा, त्याचा तुम्हाला पण फायदा होईल आणि तुम्ही शेअर केला तर लोकांना पण त्याचा फायदा होईल. तर आणि आपणच बनवून खायच्या आहेत, आपणच करायच्या आहेत, कारण बाहेर कुठं बाजारात मिळणार नाही आहेत. तर असं माझं गावाकडचे नेचर चॅनल आहे. तर गावाकडचे नेचर चॅनल 4 सप्टेंबरला मोनोटाईज झालेलं आहे. मोनोटाईज म्हणजे यूट्यूबचा क्रायटेरिया असतो. पहिला क्रायटेरिया असतो 1K, म्हणजे 1000 सबस्क्राईब पूर्ण करायचा. तर तो मी पूर्ण केलेला आहे अक्षय तृतीयेला. दुसरा टप्पा असतो 4000 तास यूट्यूब पूर्ण करायचे ते. तर 4000 तास पण मी पूर्ण केलेले आहे. तर 4 सप्टेंबरला माझं चॅनल मग मी चेकिंग करता दिलेलं यूट्यूबकडं पाठवलेलं. तर यूट्यूबने मला चॅनल माझं मोनो केलेलं आहे. तर मी पात्र झालेले आहे यूट्यूबसाठी. तर तिसरा क्रायटेरिया आहे की मी $10 म्हणजे जमवायचे मला, मेंबरशिप असेल किंवा मग सुपर चॅट असेल, लाईव्ह करत असेल, सुपर चॅट असेल, तर त्यावेळेला ते जे पैसे येतील ते यूट्यूबकडं जातं आणि $10 म्हणजे 800-900 रुपये जमले की मग मी परत अप्लाय करायचं, मग मला पिन कोड मिळेल, पिन ID मिळेल. तर मग ते मिळालं की मग मी जेव्हा व्हिडिओ टाकल आणि त्याच्यातून मग जाहिराती रूपाने किंवा माझे व्हिडिओ किती बघतात त्याच्या रूपाने मग मला ते डॉलर त्याचे जमा होतील गुगलकडं. तर अशा पद्धतीने त्याला खूप मेहनत घ्यावी लागते, व्ह्यूज यावे लागतात आणि आपलं चॅनल पण तसं टॉपचं असावं लागतं. तर म्हणजे सहजच प्रश्न विचारला जातो आम्हाला आणि लाईव्हमध्ये पण येऊन विचारतात. दुसऱ्यांच्या लाईव्हला मी जाते तेव्हा त्यांच्या लाईव्हला पण प्रश्न विचारले जातात का किती पैसे मिळतात. तर यूट्यूबला पैसे लगेच नाही मिळत आहे. जेव्हा सगळे लोक बघतील, जास्त व्ह्यूज असतील हजारांमध्ये, लाखांमध्ये तेव्हा आणि ॲड बघितल्या जातात, तर ते ॲडचे पैसे त्यांच्याकडे जमा होतात. मग त्याचे पैसे आपल्याला काही त्यांना काही असं देतात. तर ज्यांचं चॅनल चांगलं चालतं त्यांना पैसे मिळतात आणि आम्हाला पण मिळतात, पण टाईम लागतो त्याला, लगेच नाही मिळत आहे. तर ह्या प्रोसेसमधून आपल्याला जावं लागतं. तर तुम्ही सगळ्यांनी आपले फ्रेंड सर्कल असेल, नातेवाईक असेल, कोणी यूट्यूबमध्ये पुढं चालला असेल तर त्याला आपण नक्कीच सपोर्ट करा. मला पण सगळ्यांनी सपोर्ट केला आणि माझं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे. आणि तर सगळ्यांना मी धन्यवाद देते की मला सपोर्ट केला त्यांनी. ज्यांनी मला सपोर्ट केला त्यांना मी धन्यवाद देते. Thank you very much की मला तुम्ही खूप साथ दिली आणि इथून पुढे मला साथ द्या अशी मी तुमच्याकडून अपेक्षा करते. Thank you very much. Bye bye.